अतिशय म्हणजे स्वर्गीय सगळा अनुभव. खूप सुंदर, खूप सुंदर, खूप धन्यवाद. आणि गदिमा नमस्कार करेल कवी म्हणून नाही, त्या भूमिकेला आणि कवी म्हणून खरंच.
नमस्कार, आपला आवाजच्या सेलिब्रिटी गप्पा टप्पांमध्ये आज आपण तुम्ही पाहताय की आपल्यासोबत कोण कोण सेलिब्रिटी आहेत, तर मी त्यांची नावं न घेता मी त्या मूवी विषयी सांगेल की स्वरगंधर्व सुधीर फडके यांची मराठीतली सर्वात मोठी बायोपिक जी 1 मेला रिलीज झालेली आहे हा मूवी आणि खूप सगळ्या सिनेमागृहामध्ये खूप मस्त चाललेला आहे आणि त्याची सेकंड इनिंग असं म्हणता येईल की आता पुन्हा एकदा आपण ती करतोय आपला आवाज आपल्या सखीच्या माध्यमातून. आणि त्या निमित्ताने आज हे सगळे कलाकार आपल्या आवाजच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की मी ह्या मूवीबद्दल जास्त न बोलता मूवीचे डायरेक्टर, प्रोड्युसर आणि रायटर योगेशजी देशपांडे इथे उपस्थित आहेत. तर योगेशजी, मला तुमच्याकडनं ह्या मूवीबद्दल जाणून घ्यायला आवडेल की वेगळा विषय काय आहे आणि हा करण्यामागचा उद्देश काय आहे. तर आपण बाकी कलाकारांना पण भेटणारच आहोत, तर सुरुवात योगेशजीकडनं.
नक्की. मला वाटतं संगीताजी, तुम्ही मुळात आम्हाला स्टुडिओत बोलवलं, तुमच्या हे फार भाग्य आहे आमचं, कारण इतका मोठा आवाज आहे हा सखींचा आणि सगळ्या समाजाचा की तो आपल्यापर्यंत पोहोचायला हवा असं प्रत्येकाला वाटेल, हवा असं वाटेल असा तो नक्की आहे. चित्रपटाविषयी तुम्ही जे विचारलं की चित्रपटाविषयी काय सांगाल, मला वाटतं बाबूजी सुधीर फडके यांच्याविषयी गेल्या 3 पिढ्यांना हे सगळं माहिती आहे की त्यांनी केलेला संगीत प्रवास जो होता मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा त्यांनी केलेलं काम इतकं मोठं आहे की ते मला वाटतं कुठेतरी चित्रपट या माध्यमातून समाजापर्यंत यायला हवं, लोकांपर्यंत यायला हवं. हा विचार आम्ही एक 4-4.5 वर्षापूर्वी केला होता आणि त्याच्यावर भरपूर रिसर्च केल्यानंतर श्रीधर फडके, आता जे ज्येष्ठ संगीतकार आहेत, बाबूजींचे चिरंजीव, त्यांच्याशी खूप सल्ला मसलत झाल्यानंतर, गप्पा मारल्यानंतर असं लक्षात आलं की इतकी मोठी व्यक्तिरेखा आपण आतापर्यंत सिनेमामध्ये का नाही आणली कोणी.
तर कदाचित एवढा मोठा संगीतकार गायक आपल्याला वेगळ्या पद्धतीनं माहिती व्हावा हा पहिला विचार डोक्यात होता. कारण बाबूजींची गाणी, त्यांचं गीत रामायण, चित्रपट संगीत, भावगीतं सगळे, म्हणजे तुमचे सगळे महिला सदस्य सुद्धा जे असतील, त्यांचे कुटुंब असतील, त्यांच्या घरातला प्रत्येक पिढीतला व्यक्ती असेल, यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमात ते ऐकलंय, रेडिओवर ऐकलंय, टेप रेकॉर्डरच्या कॅसेट्स मधनं ऐकलंय, कुणी कुणी तर त्या तबकड्यांवर सुद्धा ऐकलं असेल, ग्रामोफोनच्या, इतकं गीत रामायण ऐकलंय.
गीत रामायण मध्ये ऐकलंय.
तर हे सगळं ज्यांनी क्रिएट केलंय त्या व्यक्तीचं आयुष्य इतकं जबरदस्त खडतर होतं आणि त्यांचा संघर्ष इतका झाल्यानंतर एवढं मोठं यश त्यांना मिळालं, हे कसं मिळालं असेल हे कुठेतरी प्रेक्षकांसमोर आणायचं होतं. आणि मला वाटतं हे फक्त म्युझिकल बायोपिक म्हणून आम्ही म्हणत जरी असलो तरी तसं न पाहता आजच्या पिढीला फार मोठा आदर्शवाद काय असतो किंवा आदर्श घडवणं काय असतं ना, ते या चित्रपटामधून तुम्ही बाबूजींचं आयुष्य जेव्हा पाहाल त्यावेळी कान तृप्त होतील, डोळ्यांमधनं अश्रुधारा वाहतील आणि मनोमन एक हृदयापर्यंत छान तो ठाव घेणारा संदेश जो आहे ना की हे आपण प्रत्येकानं पाहायला हवं असं हे चित्रपट बनलेलं आहे.
4.5 वर्षाची मेहनत ही म्हणजे नक्कीच तो बायोपिक लोकांना आवडण्यापेक्षा मी असं म्हणेल की लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचणार आहे आणि बाबूजींना तिथपर्यंत त्यांनी पोहोचवलं त्या मूव्हीच्या माध्यमातून.
हो,
आणि 27 गाणी यामध्ये आहेत असं.
गाणी आहेत. हो हो, 27 गाणी आहेत. याचं हे महत्व आहेच आहे, पण त्याचं महत्व आणखी असं आहे की मूळ बाबूजींचा आवाज, मूळ आशाबाईंचा आवाज, मूळ लता मंगेशकरांचा आवाज, मूळ सुमन कल्याणपूर आणि किशोर कुमार यांच्या मूळ आवाजातली गाणी तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे ओरिजिनल म्युझिक असलेला, ओरिजिनल गायकांचे आवाज असणारा हा भारतातला पहिला चित्रपट आहे. त्यामुळे तुमच्या ह्या सगळ्या सदस्यांना एक माझ्या मते खूप मोठी ट्रीट आम्ही देऊ शकणार आहोत कानांसाठी सुद्धा.
नक्कीच त्यामध्ये तुम्ही जे कलाकार निवडलेत तर नक्की म्हणजे ते ते चेहरे तुम्ही डोळ्यासमोर ठेवून त्यांच्याविषयी ते लिहिलंय का, का हे लिहिल्यानंतर तुम्हाला वाटलं की नाही हे चेहरे <laughs> त्यामध्ये असले पाहिजे?
हो, नाही, आयडियली लिहिलं आधी होतं. स्क्रीन प्ले जेव्हा पूर्ण झाला, आता कास्टिंग हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असतो कुठल्याही सिनेमामध्ये, आणि आपल्याला जी भूमिका ज्या कलाकारांना वठवावी असं वाटत असतं ते मिळण्याचं भाग्य जे आहे ना ते मला वाटतं माझ्या नशिबी फार मोठं आहे. कारण बाबूजींची व्यक्तिरेखा, बाबूजींचा साधारण ट्रेट्स, पर्सनॅलिटी, त्यांचा गायक म्हणून असणारा एक तो गाता गळा, हे सगळं उभं करण्यासाठी मला वाटतं सुनील बर्वे या नटाशिवाय दुसरा चांगला ऑप्शन मला वाटत नाही कुणी मला मिळाला असता. आणि हे मी नाही म्हणत आहे, हे सगळा प्रेक्षक वर्ग म्हणतोय. म्हणजे मला त्याचं मीच माझ्या पाठीवर की अरे वा, आपण करेक्ट कास्टिंग केलंय. पण हे सुनील बर्वेंचं नाव बाबूजींसाठी आपण निवडलं याचा आनंद मला जितका आहे त्याच्यापेक्षा जास्त आनंद श्रीधर फडकेंना आहे.
हो.
मला वाटतं ती त्यांच्या घरातनं त्यांच्या मुलाकडनं येणारी पावती ही सगळ्यात मोठं यशस्वी पावती असं म्हणायला हरकत नाही.
मोठी.
तसंच इतर कलाकार सुद्धा, आता मृण्मयी देशपांडे ती आज अनफॉर्च्युनेटली नाहीये इकडे, पण ललिताबाई फडके बाबूजींच्या पत्नीची भूमिका आहे. तिने म्हणजे ती सुनील आणि मृण्मयीला तुम्ही जेव्हा एकत्र पाहाल प्रत्येक फ्रेममध्ये, प्रत्येक सीन मध्ये, तेव्हा तुम्हाला ते वाटणार की आम्ही ललिताबाई आणि बाबूजीच पाहतो.
पाहतोय.
ही त्यांच्या अभिनयाची ताकद आहे किंवा त्यांना कळालेल्या त्या व्यक्तिरेखा समजून घेण्याची जी त्यांची त्यांची क्षमता आहे त्याची ती ताकद आहे. सागर दळाशीकर गदिमांच्या भूमिकेत आहे, तो चपखल सागर दळाशीकर हा गदिमा वाटून गेलाय. अर्थात म्हणजे गदिमांची नुसती देहबोली किंवा व्यक्तिरेखा म्हणजे आउटलाईन नसून त्यांचं समजून उमजून भाषेवरचं प्रभुत्व, त्यांचं तो शब्दफेक असतील, संवाद बोलण्याची एक साधारण ढब असेल, या सगळ्याच गोष्टी सागरनी पण उत्तम केलेल्या आहेत. अपूर्वा मोडक हिनी आशा भोसलेंचं कॅरेक्टर केलं. तिच्या वाट्याला फॉर्च्युनेटली 5-6 गाणी आली आहेत आशाबाईंची की जी बाबूजींनी कशी बसवून घेतली हे तुम्ही सिनेमामध्ये पाहणार आहात. कारण आपल्याला माहिती असतं की बाई मी विकत घेतला श्याम हे गाणं किती छान आहे, या सुखानो या हे गाणं किती छान आहे, जीवलगा कधी रे येशील तू गाणं किती छान आहे, पण ते बनलं कसं आहे किंवा ते बाबूजींनी आशाबाईंकडनं कसं गाऊन घेतलंय हे पाहणं इतकी इंटरेस्टिंग ट्रीट आहे पडद्यावर. तर तिला ते गाताना मुळात ती थोडीशी गाणं शिकलेली असल्यामुळे तुम्ही हुबेहूब आशा भोसले गातायत की काय <laughs> 1955 साली बाबूजींच्या संगीताखाली, तसा हा साधारण मला वाटतं हुबेहूब पात्र निवडीचा मला वाटतं तिथे मिळालेला आम्हाला एक मोठा आधार आहे, जेणेकरून त्या प्रेक्षकांना ती व्यक्तिरेखा पाहताना आपण ती व्यक्तिरेखा पाहतोय आणि त्या काळामध्ये आपण गेलोय हा आनंद नक्की घेतोय.
आम्ही याचा ट्रेलर पाहिला आणि ते कॅरेक्टरही त्याच्यामध्ये आम्ही पाहिलेले आहेत. तर खरंच म्हणजे तो काळ आपण जगतोय असं वाटतंय, कारण आता आपण हे मूवी रिलीज झाल्यानंतर आपण गप्पा गोष्टी करतोय, त्यामुळे त्या मूवीचे काही पार्ट आम्ही बघितलेले आहेत आणि माहिती आहे. आणि तुम्ही आता गदिमांचं जसं नाव घेतलं तर आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये जे नाट्यगृह झाले नवीनच, ते गदिमांच्या नावाने झाले आणि ते खरंच आम्हाला पण एक अभिमानास्पद गोष्ट आहे की आज पिंपरी चिंचवडमध्ये एवढं सुंदर नाट्यगृह आणि ते त्यांच्या नावाने झाले.
हो, गदिमा हो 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 आहे आहे, बरोबर.
त्यामुळे तेही आपल्याला ह्या मूवीच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. लोक नाव वाचतात आहे किंवा नवीन पिढी जी आत्ताची नवीन पिढी आहे की त्यांना हा बायोपिक पाहिल्यानंतर की गदिमा माडगुळकर हे नाव का दिले त्या नाट्यगृहाला, किंवा ही व्यक्तिरेखा किंवा बाबूजींची व्यक्तिरेखा ही संपूर्ण ही त्यांना त्याच्यात पाहता येणार आहे, ते जगता येणार आहेत.
हो, खरंय,
आणि ही गाणी त्यावेळची का फेमस झाली.
बरोबर.
नक्कीच सुनील बर्वेंकडे येऊयात आपण. तर म्हणजे आता ॲक्च्युली तुमचे हेअर बघून असं वाटतं की तुम्ही अजूनही बाबूजींच्या भूमिकेतून बाहेर पडले नाही की काय.
तर ह्या भूमिकेविषयी.
नाही, भूमिकेविषयी काय सांगायचं, योगेशनी सांगितलं तसं की मुळात इतक्या मोठ्या व्यक्तीबद्दलची आपल्याला काही माहिती न असणं हे खरं तर खूप दुःख देणारी गोष्ट आहे की आपल्याकडे जी मंडळी अनेक वर्ष आपण गाणी ऐकतोय, म्हणजे माझ्या पिढीची सुद्धा अनेक मंडळी अशी आहेत की ज्यांनी बाबूजींची गाणी ऐकलेली आहेत, त्यांचे संस्कार झालेले आहेत, पण त्या बाबूजींविषयी फार कोणाला जास्त माहितीच नाही. आणि त्यांच्यावरती एखादा चित्रपट करणं ही योगेशला कल्पना सुचणं आणि त्यांनी तो यशस्वीपणे पूर्ण करून लोकांसमोर सादर करणं, हे सगळं जे त्यांनी एक शिवधनुष्य म्हणतात तसं उचललं आणि आपल्यासमोर सादर केलंय. तर मला असं वाटतं की ही आपल्याकडे साहित्य क्षेत्रामध्ये, कलेच्या क्षेत्रामध्ये अशी अनेक दिग्गज मंडळी झालेली आहेत ज्यांच्याविषयी आपल्याला खरंच काही माहिती नाही आणि आपण अगदी उडत उडत त्यांच्याविषयी काही पटकन बोलून जातो. सो असं ही फार वाईट परिस्थिती आहे असं मला वाटतं. पण या निमित्ताने योगेशने ही एक चांगली सुरुवात केलेली आहे. आपल्याकडच्या ज्या ज्या मोठ्या मोठ्या व्यक्ती असतील, आता जसं केदारनी शाहीरांवरती खूप सुंदर फिल्म बनवली होती की शाहीर साबळे या व्यक्तींनी महाराष्ट्रासाठी किंवा मुंबई सह संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये काय त्यांचा हातभार होता, या सगळ्या गोष्टी त्यांनी खूप छान पद्धतीने मांडल्या होत्या. तर अशा ह्या थोरा मोठ्यांच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. आणि आपल्यापर्यंत समजा पोचलं नसेल, उशीर झाला असेल, तरी पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचण्यात उशीर होऊ नये असं मला वाटतं. त्यामुळे मला खूप प्रांजळपणे मनापासून असं वाटतं की आपण ते चित्रपट पाहावाच, पण पुढच्या पिढ्यांना सुद्धा दाखवावा. कारण आताच्या पिढीचा स्ट्रगल आहे ना, त्या स्ट्रगलला काही अर्थ नाही असं मला वाटतं. इंस्टाग्रामवरती बसून फक्त मला कोणीच काही टॅग केलं नाही याचा हा स्ट्रगल असू शकत नाही. खरा स्ट्रगल ज्याला म्हणतात तो काय होता, तो ह्या पिढीतल्या लोकांकडे पाहिल्यावरती आपल्या लक्षात येतो. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना हा चित्रपट दाखवावा आणि पाहायला लावावं की खरंच त्या काळातल्या लोकांनी काय स्ट्रगल केलाय म्हणून तुम्ही आज इथपर्यंत येऊ शकलाय. त्यामुळे हे सांस्कृतिक दृष्ट्या, कलेच्या दृष्टीने सुद्धा मला खूप महत्वाचं पाऊल वाटतं जे योगेशने उचललं आणि आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलाय. ती 27 गाणी असू देत किंवा बाबूजींच्या आयुष्यात घडलेल्या घटना असू देत, त्या कुठेतरी तुम्हाला अंतर्मुख करतात, तुम्हाला नकळत तुमच्या डोळ्यातून पाणी वाहू लागतं. मला असं वाटतं हे खूप खूप महत्वाचं आहे आणि हा सिनेमा त्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे असं मला वाटतं. आणि तुम्ही खरं तर मी मगाशीच त्यांच्याशी बोलताना असंही म्हणत होतो की प्रेक्षकांना चित्रपटगृहापर्यंत आणण्यासाठी वेगवेगळ्या क्लृप्त्या ज्या तुम्ही डिझाईन करता, डिव्हाइस करता, त्या सुद्धा इतक्या छान आहेत. आणि त्या निमित्ताने तुमच्या स्त्री सखी असतील, तुमच्या मैत्रिणी असतील किंवा तुमचे इतर मेंबर्स असतील, हे चित्रपटगृहाकडे येत आहेत, तुम्ही आणताय त्यांना, हे खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आणि ही आशादायी चित्र तुम्ही समोर आमच्या मांडलेलं आहे की कोणी मराठी चित्रपट करत असेल तर त्याच्यासमोर बाबा तुम्हाला प्रेक्षकही मिळतील असे तुम्ही आश्वासन देताय कुठेतरी, तर ते खूप चांगलं पाऊल आहे तुमच्या दृष्टीने असं मला वाटतं.
जसं तुम्ही आज बाबूजींसाठी हे सगळ्या गोष्टी घडवून आणल्यात. ही 4.5 वर्षाची मेहनत म्हणजे आता हे योगेशजींकडे ऐकल्यानंतर असं वाटतं की एखादा सिनेमा बनतो आणि तो काही एक वर्षभरात किंवा 6 महिन्यात आणि तो लगेच रिलीज होतो. पण हा विषय जो आहे की याचा अभ्यास करणं फार गरजेचं होतं, कारण लोकांसमोर जाताना तो जसं कलाकारांच्या पण ती भूमिका तुम्ही मला वाटतं त्याचा पण खूप अभ्यास केला असणार आहे, कारण ती भूमिका साकारताना बाबूजींचे जसं मी एक इंटरव्ह्यू मध्ये बघितलं तुमचं की त्यांचे हातवारे कसे होते, त्यांचं बोलणं कसं होतं, चालणं कसं होतं, ह्याचा सगळ्याचा अभ्यास करावा लागलाय तुम्हाला. म्हणजे ती मेहनत आहे. तिथे तुम्हाला सुनील बर्वे नव्हते दाखवायचे, त्यामुळे हे सगळी मेहनत असते ना, ह्याचे खूप कष्ट असतात. तर तसं जर सिनेमा हा लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल तर मी पण तोच विचार करते की कुठेतरी सुरुवात होणं गरजेचं आहे. आज योगेशजींनी सुरुवात केली म्हणून आज बाबूजी लोकांसमोर पोहोचले. तसं आम्ही पण मराठी सिनेमा लोकांपर्यंत पोहोचावा ही एक प्रांजळ धडपड आहे. नक्कीच ह्याच्यामध्ये खूप प्रश्न पण येतात आम्हाला की तुम्ही का करता, की तुम्हाला काही विशेष काही असं आहे का, पण असं काही नसतं. कुठून तरी सुरुवात होणं गरजेचं आहे आणि ती सुरुवात आम्ही केली.
खरंय.
आणि ह्याच्यामध्ये अजून एक उद्देश होता की सगळे प्रीमियर शो जे व्हायचे ना मुंबई आणि कोथरूडला, सिटी प्राईडला, आणि कधी पिंपरी चिंचवडचं नावच कुठे नाही. पिंपरी चिंचवडमध्ये एवढे मल्टिप्लेक्स आहे किंवा थिएटर्स आहेत, कधी कुठले सेलिब्रिटी इथे येत नव्हते. आणि मला अभिमान वाटतो की आमच्या पिंपरी चिंचवडचं नाव आज मुंबईपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचलंय. आणि आता फर्स्ट डे फर्स्ट शो कुठल्याही मूवीचा मराठी की जो आमच्याकडे पहिला होता आणि मग इथून पुण्यात जातात. आणि असंही घडते की आता काय म्हणतो प्रीमियर शो घेतच नाही आता सेलिब्रिटी, की जे तुम्ही सेलिब्रिटींसाठी एक प्रीमियर शो घेता की मूवी कसं आहे किंवा मीडियासाठी घेता की त्याच्याविषयी लिखाणासाठी, तर बऱ्यापैकी आता हे प्रीमियर शो होणं बंद झालंय. कारण इथे आमच्या महिला एवढा तामझाम करतात, इतकं छान त्यांना welcome करतात, तर त्यांनी प्रीमियर शो सुद्धा घेत नाही की नाही ऑलरेडी एवढी सुंदर मूवी किंवा एवढं छान होतंय, लोकांपर्यंत पोहोचतंय, तर मग प्रीमियर शो कशाला घ्यायचा. तर मला ही एक गोष्ट फार आवडली की आज पिंपरी चिंचवड, मला शेवटी मी आज पिंपरी चिंचवडची आहे, तर मला पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा एवढं सगळं छान गोष्टी आहेत आणि हे मराठी लोकांपर्यंत, मराठी कलाकारांपर्यंत, प्रोड्युसरपर्यंत, डायरेक्टरपर्यंत हे पोहोचवायचं होतं की नाही आमच्या पिंपरी चिंचवडलाही तेवढंच महत्व आहे. आणि ही जी उद्देश होता आणि आपोआपच मराठी कलाकारांना आपले मराठी चित्रपट, आता याचा अर्थ असा नाही होणार की एखादा हिंदी सेलिब्रिटी आमच्याकडे आले की आम्ही त्याला म्हणणार की नाही नाही, पण <laughs> आणि हेही सांगते की आपली ही ताकद अशी की आज हिंदी 2 सेलिब्रिटी बॉलिवूडचे आज आपल्याकडे येऊन गेले, ही पण मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे पिंपरी चिंचवड करांचं मी त्यांना श्रेय देते, कारण त्यांनी कुठेतरी ह्या सगळ्याला हातभार लावलेला आहे. आणि आपलाआवाज आपली सखी तर आहेच आहे, तो काही नो डाऊट. आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम. <laughs> अपूर्वा,
हा चित्रपट योगेश नी खूप सुंदर त्याचा स्क्रीन प्ले आणि स्क्रिप्ट खूप छान केलं होतं. आणि रिडिफाईन प्रोडक्शन्स आमची निर्मिती संस्था आहे, त्याच्यामध्ये मी एक त्याचा भाग आहे, त्यामुळे 5 वर्षापासून मी सुद्धा या प्रोसेसचा एक भाग होते आणि त्यामुळे हे स्क्रिप्ट बनत असल्यापासून, त्याच्या रिसर्च पासून ते आजपर्यंत सगळ्या प्रोसेसमध्ये मी इन्व्हॉल्ड आहे, हे माझं भाग्य आहे असं मला वाटतं. आणि त्यानंतर योगेश म्हणला तसं स्क्रिप्ट लिहून झाल्यानंतर त्यांनी कलाकार आता कुठले असावेत आणि कोणी कुठली व्यक्तिरेखा करावी हे जेव्हा त्याचं ठरलं तेव्हा त्यांनी मला खरं तर विचारलं की मला असं वाटतं की तू आशाबाईंची भूमिका करावीस. तर हे ऐकल्यानंतर नक्कीच म्हणजे मी पटकन हो म्हणून टाकलं त्याला पहिल्यांदा, पण त्याच्यानंतर मला असं कुठेतरी जाणवायला लागलं की म्हणजे आशाबाई आत्ता आपण त्यांच्या नव्वदीमध्ये त्यांना सगळीकडे बघतोय, ऐकतोय, इतक्या वर्षापासून, मागच्या 80 वर्षापासून आपल्या सगळ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत.
बघतोय.
त्यांची गाणी असतील किंवा एक त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे इन इटसेल्फ ते इतकं पॉवरफुल आणि एनर्जेटिक आहे की त्यांची व्यक्तिरेखा आणि त्या काळामधल्या त्या कशा असतील हे कुठेतरी समोर घेऊन येणं आणि बाबूजींची अर्थात सगळी अजरामर गाणी, तर त्यामुळे ते दडपण कुठेतरी थोडंसं जाणवायला लागलं. आणि मग मी त्यांना चित्रीकरणाच्या आधी भेटू शकले नाही, त्याच्यानंतर भेटले. पण योगेश आणि श्रीधरजींनी मला खूप मदत केली, कारण श्रीधरजींनी सुद्धा त्यांच्याबरोबर खूप काम केलंय. फिटे अंधाराचे जाळे आपल्याला सगळ्यांना माहीत असलेलं त्यांचं अजरामर गाणं, तर त्यामुळे त्यावेळी त्या कशा साधारण गात असतील, त्यांच्या लकबी काय असतील किंवा त्यांचे हावभाव कसे असतील, त्या समजून कसं घेत असतील गाणं आणि इमोशन्स कसे असतील, हे साधारण मी त्या दोघांकडून जाणून घेतलं. आणि माझ्या माझ्या पद्धतीने एक माझ्या डोक्यात त्यांची इमेज जशी होती त्याप्रमाणे ती व्यक्तिरेखा करण्याचा प्रयत्न केला आणि I think चांगला झालाय असं मला वाटतं. पण अजून आशाबाईंनी ते बघितलं नाहीये आणि योगेश त्याच्यासाठी प्रयत्न करतोय की आम्ही त्यांना फिल्मचं स्क्रीनिंग करू, कारण त्या काळामधल्या या सगळ्या ज्या व्यक्तिरेखा आहेत म्हणजे बाबूजी, गदी माडगुळकर, ललिताबाई यांच्या बरोबर प्रत्यक्ष त्या काळामध्ये काम करणाऱ्या अशा आशाबाई आजही आपल्या बरोबर आहेत आणि त्यामुळे त्यांनी हा चित्रपट बघावा आणि त्यांची प्रतिक्रिया द्यावी हे आमच्यासाठी खूप महत्वाचं.
म्हणजे त्यांनी जेव्हा रशेस पाहिले होते सुरुवातीला, आम्ही जेव्हा आशाबाईंना भेटायला गेलो, श्रीधरजी, मी आणि अपूर्वा, तर ते म्हणाले की हे चांगलं वाटतंय, म्हणजे तू वाटतेस
मला आता तेच म्हणायचं होतं की आशा ताई जेव्हा त्यांच्या यंग
हो
हो
पिरियडमध्ये त्या जशा दिसत असेल तसं अपूर्वाकडे बघून <laughs> की त्या तशा वाटतील, कारण शेवटी आम्ही त्यांना खूप नंतर नंतर पाहत आलोय, म्हणजे त्यामुळे त्यावेळची त्यांची पिढी आणि त्यांचा लुक तो तुझ्या माध्यमातून सगळ्या प्रेक्षकांसमोर आलेला आहे, नो डाऊट.
हो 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 हो.
कारण योगेशजींनी हे कॅरेक्टर निवडले, त्यामुळे त्यांनी त्याचा पूर्ण अभ्यास केलेला आहे.
ते त्याला त्याचं क्रेडिट आहे ते पूर्ण.
त्यामुळे आता ती जर्नी तेव्हाच्या आशाताई आणि आत्ताच्या आशाताई हे प्रेक्षकांना पडद्यावर पाहायला मिळणार आहे ह्या मूव्हीच्या माध्यमातून.
हो.
तर सर एक तुम्हाला प्रश्न करतात ते सुनीलजी.
1 मेला चित्रपट आपला प्रदर्शित झालेला आहे. प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद मिळतोय आणि मराठी चित्रपटाला जे काही एकंदरीत आता चांगले दिवस आले आपण असं म्हणतोय, कारण अनेक चित्रपट मराठी येत आहेत आणि तुम्ही थिएटर व्हिजिट करताय, तर कसा प्रतिसाद तुम्हाला प्रेक्षकांचा मिळतोय?
मला वाटतं आम्ही 1 मे, 2 मे, 3 मे, 3 मे पासून थिएटरला जायला सुरुवात केली वेगवेगळ्या शहरांमध्ये. आम्ही मुंबईत गेलो, नाशिकमध्ये गेलो, पुण्यात आहोत, आता पिंपरी चिंचवडला आलोय आणि औरंगाबाद, डोंबिवली, सगळीकडे,
पिंपरी चिंचवडला.
कोल्हापूर.
कोल्हापूर, त्या सगळीकडे ना एक आम्ही नक्की बघितलं की एक तर मराठी सिनेमे 3-4 होर्डिंग दिसतात एका वेळी. आलेला प्रत्येक प्रेक्षक म्हणतो की मला हाही पाहायचा आहे, हाही पाहायचा आहे सिनेमा, आता आज कुठला बघूया. तर ते दिवस ठरवून जाणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे आमच्या लक्षात आलं. त्यामुळे ग्रुप बुकिंग वेगवेगळ्या पद्धतीने व्हायला सुरुवात झाली. ग्रुप बुकिंग जाणारे पुण्या मुंबईत जास्त संख्या आहे. बाहेरच्या गावांमध्ये ते फॅमिली ओरिएंटेड शनिवार रविवार, शुक्रवार शनिवार रविवार त्यांचा एक वीकेंड चांगला सिनेमा आपण बघूया म्हणून येणाऱ्यांची संख्या खूप आहे. पण एक आम्ही मार्क केलं की लोक ज्या उत्साहानं बाबूजींचं प्रेम व्यक्त करण्यासाठी म्हणून आत येतात ना, त्याच्या दुप्पट उत्साहानं ते 2 आणि 3 वेळा परत आलेले सुद्धा आम्हाला भेटतात.
हो हो.
म्हणजे रिपीट ऑडियन्स हा पूर्वीच्या काळी जनरली म्हटलं जायचं की नाटकाला रिपीट ऑडियन्स असतो, एखादं चांगलं नाटक असेल तर, की ते जाऊन छान वाटतं, ते प्रत्यक्ष कलाकार समोर स्टेजवर दिसतात, ते लाईव्ह रिॲक्शन असतात सगळ्या. तर ते रिपीट ऑडियन्स सिनेमाला येण्याचा काळ मला वाटतं सुरू झालाय अशा विषयांमुळे. कारण त्यात एक तर बाबूजींचं संगीत आहे, बाबूजींचं ते आयुष्य न माहिती असलेलं आयुष्य आहे, त्यांच्या बरोबरीने येणाऱ्या इतर व्यक्तिरेखा ज्या सगळ्या आहेत त्या प्रेक्षकांना पहिल्यांदा इतक्या सविस्तरपणे कळत आहे की मुळात 1940-45 साली बाबूजींना पहिला ब्रेक कधी मिळाला असेल या इंडस्ट्रीत, हा प्रश्न मला वाटतं सुनील बर्वे सोडवतात सिनेमामध्ये. आणि तुम्हाला ते सावरकर सिनेमापर्यंत त्यांनी केलेला जो स्ट्रगल आहे, अर्थात यशस्वी काळ त्यांचा आहेच आहे आणि तो गाण्याच्या माध्यमातून तुम्ही एन्जॉय करता. गीत रामायण मुळात कसं घडलं हे तुम्हाला बाबूजींचं आयक्यू माहिती आहे बऱ्याच प्रेक्षकांना, पण प्रत्यक्ष कसं घडलं ना हे तुम्हाला सुनील आणि सागर दाखवतात सिनेमामध्ये. त्यामुळे तुम्ही रिपीट ऑडियन्स या सिनेमाला मिळालाय, मला वाटतं हा एक वेगळा इतिहास नक्की रचला जाईल.
नक्कीच हा सिनेमा मी सगळ्या सखींना, सगळ्या कलाकारांच्या वतीने आव्हान करते की फक्त सखींना नाही, कारण काय झालं आपला आपली सखी म्हणलं की लोक सगळे सखी सखीच करतात, तसं
हो.
बरोबर.
नाही. तर सखींना आपल्या फॅमिली सोबत आपल्या मुलांना ही ती जुनी पिढी किंवा हे जे मोठे मोठे कलाकार घडलेत. तर ह्याच्या मागे एकतर ही मेहनत तर आहेच आहे, पण हे आपल्या मुलांनाही कळलं पाहिजे की ह्या बायोपिकमध्ये, बाबूजींच्या बायोपिकमध्ये हे सगळं दाखवलेलं आहे आणि आपल्याला तो मोठ्या पडद्यावरती आपल्याला स्वतःला बघायचा आणि आपल्या मुलांना पण दाखवायचा आहे. तर चित्रपटगृहामध्ये जाऊन आज तर आम्ही सुरुवात केलेली आहे, हाऊसफुल शो आहे. तर तुम्ही सगळ्यांनी आपापल्या मैत्रिणींना, आपल्या ग्रुप्सला तुम्ही आव्हान करा आणि हा सिनेमा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. कारण प्रत्येक वेळेस नाच गाणी असलेले सिनेमे महिला हिट करतात असं नाहीये. आम्ही चांगले विषय पण लोकांपर्यंत नेतो. मग तो वाय सिनेमा असेल तर त्याच्यातला पण मी एक किस्सा सांगते की आम्ही बेटी बचावरती रॅली काढली होती आणि त्यातले कलाकार त्यामध्ये सहभागी झाले. ह्याच्यामध्ये आमच्याकडे आमच्यासोबत महानगरपालिका पण जोडली होती, कारण विषय तसा होता.
अरे वा,
बर.
आणि आम्ही मोठा वाय ड्रॉ करून त्याच्यावर शपथ घेतली होती बेटी बचावची. म्हणजे सामाजिक संदेश पण लोकांपर्यंत पोहोचवायचा आम्हाला.
किती छान.
त्यामुळे फक्त महिलांना मी हेच सांगेल की आपण फक्त छान मूवी आला, तसे ड्रेस घातले, तशा साड्या घातल्या, तसं रील केला तर असं नाहीये. आपल्याला वेगवेगळे विषय लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत आणि ह्या माध्यमातून पोहोचवायचे आहेत. तर नक्की हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये आपण सगळे मिळून जाऊन पाहूयात. आणि ह्या टीमला आपला आवाज न्यूज नेटवर्क आणि आपला आवाज आपल्या सखीकडून, मी असं टीमला नाही म्हणणार कारण तुमच्या टीमचा मी पण एक भाग असणार आहे
अगदी
हो,
या मूवीचा.
आपल्या
ॲब्सोल्युटली.
आपल्या टीमला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
thank you,
धन्यवाद. Thank you.
Thank you.
thank you so much. नमस्कार, मी योगेश देशपांडे, स्वरगंधर्व सुधीर फडके या चित्रपटाचा लेखक, दिग्दर्शक, निर्माता. मी आज आपला आवाज या चॅनलला आलोय, पण मला इथे आल्यानंतर इतका आनंद झालाय की हा आवाज खऱ्या अर्थानं किती मोठा आहे याचा आम्हाला अंदाज आला. आणि आपला आवाज आपली सखी हा फोरम जबरदस्त फोरम आहे हे आम्हाला इथे आल्यानंतर लक्षात आलं. याचं कारण तुम्ही खूप चांगला कॉन्टेंट चांगल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता, जी मला वाटतं आजच्या काळामध्ये आमच्यासारख्या मराठी चित्रपटकर्त्यांची किंवा नाटक निर्माण करणाऱ्यांची प्रत्येकाची ही गरज आहे की चांगलं काम आम्ही करत असतोच, पण त्यासाठी चांगला प्रेक्षक सुद्धा हवा असतो आणि तो तुमच्या माध्यमातून आम्हाला मिळतो. यासाठी मी आपला आवाज आपली सखी या फोरमचे, त्यांच्या सगळ्या टीमचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना भरपूर शुभेच्छा देतो. Thank you.
नमस्कार, मी सुनील बर्वे. मी आज आपला आवाज आपली सखी या स्टुडिओमध्ये आलेलो आहे, ते आमच्या स्वरगंधर्व सुधीर फडके या चित्रपटासाठी, त्याच्या प्रमोशनसाठी. आणि इथे आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आता हा आपला आवाज फक्त पुणे किंवा पिंपरी चिंचवड पुरताच मर्यादित राहिलेला नाही आहे, तर तो संपूर्ण महाराष्ट्राचा आवाज झालेला आहे. आणि म्हणूनच लवकरात लवकर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलोसुद्धा करा. आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे आपला आवाज आपली सखी या माध्यमातून जे मराठी चित्रपटांसाठी, मराठी चित्रपटाच्या प्रमोशनसाठी ही सगळी मंडळी काम करतायत आणि मुळात नुसतं त्यांच्यापर्यंत चित्रपट पोचवत नाही आहेत, तर त्यांना घरातून बाहेर काढून त्यांना चित्रपटगृहापर्यंत घेऊन येत आहेत, हे फार मोठं योगदान त्यांचं आहे आणि त्यासाठी आमच्या सगळ्या टीमकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.